इकडं या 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 या. अरे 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 अरे, सकू कुठं पळाली आपली? अरे ते होती जगा कसला गाठलाय. हा, अरे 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 अरे, काय छान छान जगा गाठलाय बाबा आमच्या सकूला. तोंड बघू सकू तुझं. बघा याव का तोंडाला पांढरं शिपट इबीत लावलं या सकून. काय छान आहे का माय? सकू पळालीस का? मस्त गावाकडं आले हो का? मस्त चलाले, पळाले, फिराले. मोठा लट वाडा आहे. हा, गर गर गर. ह्या लेकराला एवढं वाडा फायदा फिरायला. हं? म्हणून शरीर येणं गेलंय सकूला आपल्या त्या तीन खोल्यामध्ये गंगाखेडच्या. यायला का? हा, शरीर यायले तुला? खाली यायले. बरं बरं. बाय म्हण एकदा, एकदा बाय म्हण, बाय म्हण सकू. आर ती घाण आहे. आर नको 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 नको. आर नको रे बाबा, उठ. हां, बाय म्हण एकदा, बाय म्हण, बाय म्हण मला. मी चालू बघ. बाय म्हण, बाय म्हण. चालू बघ मी. बाय म्हण. चालू.